पानिपतच्या युद्धामध्ये महादजी शिंदे घायाळ झाले होते. मराठ्यांनी अब्दालीच्या सैन्याची अशी कत्तल केली होती की अब्दाली या युद्धानंतर भारताकडे फिरकलं सुद्धा नाही. 1768मध्ये महादजी शिंदे ग्वाल्हेरच्या गादीवर आले आणि त्यांनी पुन्हा एकदा उत्तर भारतामध्ये मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित करायला सुरुवात केली. ज्या नजीब खानामुळे पानिपत घडले त्याचा सूड घेण्यासाठी 1772मध्ये महादजी शिंदेंनी नजीबाबादवर हल्ला चढवून हे शहर बेचिराख केले. नजीब खान या अगोदरच मेला होता. तेव्हा महादजी शिंदे उद्गारले, नजीब मेला, आमचा हिशोब चुकता करायचा राहून गेला. धन्यवाद. पाहत रहा Real Prime Videos. पानिपतच्या युद्धामध्ये महादजी शिंदे घायाळ झाले होते. मराठ्यांनी अब्दालीच्या सैन्याची अशी कत्तल केली होती की अब्दाली या युद्धानंतर भारताकडे फिरकलं.